नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. एस एस सी परीक्षा मार्च दोन हजार चोवीसमध्ये श्री शिवाजी विद्यालय मुख्य शाखा अकोला च्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट यश संपादन करून शाळेचा नावलौकिक वाढवला आहे. परीक्षेला प्रविष्ट एकूण विद्यार्थी एकशे शेहेचाळीस पैकी एकशे एकतीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले. त्यापैकी नऊ विशेष प्रावीण्यप्राप्त विद्यार्थी, सदोतीस प्रथम श्रेणी, एकावन्न द्वितीय श्रेणी व चौतीस विद्यार्थी पास झाले. अशा प्रकारे शाळेचा एकूण एकोणनव्वद पॉईंट बहात्तर टक्के निकाल लागला असून त्यातील शाळेतून प्रथम येण्याचा मान अथर्व कदम त्र्याण्णव पॉईंट चाळीस टक्के एवढे गुण घेऊन मिळवला आहे. द्वितीय श्रेणी कुमारी भाग्यश्री सावैया अठ्ठ्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के, तृतीय श्रेणी कुमारी खुशी मेश्राम शहाऐंशी पॉईंट साठ टक्के, वेदांत अंभोरे चौऱ्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के, कुमारी संचिता भालेराव चौऱ्याऐंशी पॉईंट वीस टक्के, कुमारी प्रगती राऊत त्र्याऐंशी टक्के, कुमारी पूजा मौर्य एक्क्याऐंशी टक्के, कुमारी समीक्षा जाधव ऐंशी पॉईंट वीस टक्के, शिवा भीमकर सत्याहत्तर पॉईंट चाळीस टक्के. मराठी माध्यमातून प्रथम येण्याचा मान कुमारी सोनल बागडे हिने एकोणऐंशी टक्के मिळवत मिळवला आहे. यशस्वी विद्यार्थ्यांचे श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती संस्थेच्या माननीय अध्यक्ष श्री हर्षवर्धनजी देशमुख साहेब व सर्व कार्यकारिणी तसेच शाळा समिती सदस्य व शहरातील संस्थेचे आजीवन सदस्य, शाळेचे माननीय मुख्याध्यापक श्री विजय ठोकळ सर, पर्यवेक्षक तसेच वर्ग दहावीचे सर्व वर्ग शिक्षक व सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांचे अभिनंदन केले आहे. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.